आजकाल चोर आणि चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत चालली आहेत. चोर ह्या नवीन नवीन आयडिया घेऊन येत असतात आणि आपली चलाकी दाखवत चोर चोरी करून जात असतात. मात्र पोलीस देखील त्या हुशार चोराला शोधून काढतातच. तरी काही चोरांचं प्रमाण आणि चोरी करण्याचं प्रमाण देखील काही कमी झालेल्याचं पाहायला मिळत नाही. मात्र सध्या विचित्र असं प्रकरण पाहायला मिळालं, जिथे चोराने चक्क माणुसकी दाखवत त्याच्यावर दया दाखवली. अशा घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. लुटमारीच्या चोरींच्या गुन्ह्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली असताना चोर चोरी करण्यासाठी नवीन नवीन आयडिया घेऊन येत असतात. तर कितीही चालाक चोर असू दे, पोलीस त्याला शोधून काढतातच. तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता, एक delivery boy पार्सल देण्यासाठी एका घराच्या बाहेर येतो आणि पार्सल देऊन पुन्हा त्या बाईकजवळ जाऊन थांबतो. यावेळी पाठीमागून दोन चोर दुचाकीवर येतात आणि त्या डिलिव्हरी बॉयजवळचे सर्व पैसे, वस्तू घेतात. मग काय, पुढे हा delivery boy त्याला रडू येतं आणि तो तिथे रडू लागतो. तसेच त्या चोरांना हात जोडून विनंती देखील करतो. यावेळी मात्र या चक्क चोरांना या डिलिव्हरी बॉयची दया येते आणि जे चोरलेले सर्व सामान, पैसे होते ते त्याला परत देतात आणि त्याला धीर देतात. त्याला रडू नको असं देखील म्हणतात आणि त्याच्यासोबत हात देखील मिळवतात. चोरांनी दाखवलेल्या माणुसकीची सध्या सर्वत्र चर्चा होत आहे. हा सर्व प्रकार जवळच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला देखील हसू आवरता येणार नाही. हा व्हिडिओ ट्विटर अकाउंटवर ॲट the rate घरके क्लेश नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.